पत्रकारिता क्षेत्रातील युवा पत्रकार हर्षल भदाणे यांचा धुळे येथे भीषण अपघाती मृत्यू झाल्याने शिरपूर शहरात व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटना व शहरातील विविध पत्रकार संघटनातर्फे 31 जुलै रोजी श्रद्धांजली वाहण्यात आली. धुळे शहरात एका ट्रक चालकाने चारचाकी वाहनाला धडक दिल्याने भीषण अपघात झाला. त्यात पत्रकार हर्षल भदाणे याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात हळहळ व्यक्त केली जात आहे. पत्रकार हर्षल भदाणे यांच्या अपघाती निधनाने पत्रकार क्षेत्रात एक पोकळी निर्माण झाल्याने शिरपूर शहरातील पत्रकार संघटनेतर्फे कॅन्डल लावून प्रतिमा पूजन करीत श्रद्धांजली वाहण्यात आली. याप्रसंगी व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष भिका चव्हाण, जिल्हा पदाधिकारी महेंद्र माळी, महेंद्र जाधव, गणेश जैन, प्रसिद्धी प्रमुख लक्ष्मण गोपाळ, संजय पाटील, प्रशांत चौधरी, ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र पाटील, प्रताप सरदार, सचिन पाटील, गणेश पाटील, भूषण धाकड, शिवाजी थोरात, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर थोरात, ईश्वर बोरसे, सुनील साळुंके, किशोर माळी, मोहन बोरसे, निंबा चौधरी, हेमंत चौधरी आदी पत्रकार व विविध संघटनांचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.